नमस्कार. पूर्वी या अशा विस्तीर्ण शेतजमिनी एखाद्या कुटुंबाच्या किंवा कुटुंबाच्या मालकीच्या होत्या आणि ती कुटुंब एकत्रितपणे ती जमीन उपभोगत होती, कसत होती. मात्र कालांतराने काय झालं, या कुटुंबांचा आकार वाढायला लागला, वंशावळ वाढायला लागली, त्यातले कुटुंबातले सदस्य आणि पर्यायाने सगळे सहहिस्सेदार सुद्धा वाढायला लागले. आणि ज्याप्रमाणे लोकांची संख्या वाढली, कुटुंबियांची, सहहिस्सेदारांची संख्या वाढली, त्याप्रमाणे साहजिकच वादविवाद सुद्धा व्हायला लागले. आणि या वादविवादांमुळे बऱ्याच ठिकाणी जमिनींचं वाटप करण्यात आलं. आणि वाटप करून प्रत्येक वंशावळीची म्हणा किंवा प्रत्येक कुटुंबाची म्हणा हक्क आणि हिस्से निश्चित करण्यात आले आणि त्याची त्याची जमीन त्याला काढून देण्यात आली, त्यांचे त्यांचे सातबारे स्वतंत्र करण्यात आले. अगदी आत्ता आत्तापर्यंत हे चालूच आहे आणि येत्या काळात सुद्धा हे चालूच राहणार आहे. साहजिकच वाटप करायचा मुख्य उद्देश कोणता जर असेल तर तो असतो सातबारे स्वतंत्र करून घेणं. कारण सातबारे एकदा का आपण स्वतंत्र केले की प्रत्येक जण आपापले निर्णय घ्यायला, खरेदी विक्री करायला, व्यवहार करायला, विकास करायला हा मुखत्यार असतो. त्याला लोकांच्या परवानगीची, सह्यांची गरज उरत नाही. म्हणून वाटपपत्र किंवा वाटपाचा मुख्य उद्देश हा स्वतंत्र सातबारा करणे हाच आहे असं म्हटलं तर ते गैर होणार नाही. अगदी आत्ता आत्तापर्यंत असे वेगळे सातबारे करण्याकरता विशेष अडचणी येत नव्हत्या. मात्र गेल्या काही काळात तुकडेबंदी कायदा आणि त्याची कडक अंमलबजावणी याच्या पार्श्वभूमीवर आपल्याला वाटप आणि स्वतंत्र सातबारा याचा पुन्हा नव्याने विचार करण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे. कारण आता आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये तुकडेबंदीची सीमा आणि त्या तुकडेबंदीच्या सीमेची अंमलबजावणी ही प्रभावीपणे किंवा कडकपणे व्हायला लागलेली आहे असं म्हटल्यास ते वावगं ठरणार नाही. मग प्रश्न असा येतो की वाटप करताना विशेषतः स्वतंत्र सातबारा करता आपल्याला जर वाटप करायचं असेल तर सगळ्यात पहिले जर कोणता विचार करायचा तर तो तुकडेबंदी आणि त्याच्या सीमेचा विचार करणं गरजेचं आहे. आपली जमीन ज्या गावामध्ये आहे, ज्या तालुक्यामध्ये आहे, तिथे तुकडेबंदीची सीमा किती आहे याची माहिती आणि आपल्या सातबारांवरचं क्षेत्रफळ किती आहे आणि हक्क आणि हिस्से वेगळे केल्यावर स्वतंत्र आकार किती होणार आहेत या दोन्हीची सांगड घालूनच वाटपानंतर आपल्याला स्वतंत्र सातबारा करता येतील किंवा नाही याचा निर्णय करता येईल. अगदी साधं उदाहरण घेऊया. समजा एखाद्या गावामध्ये एखाद्या कुटुंबाची 30 गुंठ्याची एकत्रित जमीन आहे, 30 गुंठ्याचा एक सातबारा आहे.
आणि त्या गावामध्ये किंवा त्या तालुक्यामध्ये तुकडेबंदीची सीमा जर 20 गुंठे असेल तर या जमिनीचे निम्मे निम्मे 2 तुकडे किंवा समान 3 तुकडे करता येणार नाहीत, किंबहुना याचे तुकडेच करता येणार नाहीत. कारण 20 गुंठ्याचा एक तुकडा जर तुम्ही वेगळा काढला तर उरलेला 10 गुंठ्याचा तुकडा तुकडेबंदीच्या सीमेचा भंग करणारा असल्यामुळे असे तुकडे करायला परवानगीच दिली जाणार नाही. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्हाला तुमच्या एकत्रित किंवा कौटुंबिक मालमत्तेचं वाटप करायचं असेल, त्या वाटपाचा मुख्य उद्देश स्वतंत्र 7/12 करून घेणं हा असेल, तेव्हा आधी आपले सातबारे, त्याच्यावरचं क्षेत्रफळ, तुकडे तुकडे केल्यानंतर होणारं क्षेत्रफळ आणि तुकडेबंदीची सीमा या सगळ्याचा तुम्ही एकत्रित विचार केल्याशिवाय घिसाडघाईनी निर्णय घेऊ नका. मग आता याच्या पुढचा प्रश्न असा येतो की जर तुकडेबंदीच्या सीमेच्या आतमध्येच आपलं क्षेत्रफळ असेल तर मग वाटप करायचंच नाही का, किंवा मग वाटप करून काही उपयोगच होणार नाही का? तर असं नाहीये. समजा मगाचंच आपण उदाहरण घेऊ. समजा 30 गुंठ्याचं एक कौटुंबिक सातबारा आहे, त्याच्यामध्ये 3 भाऊ आहेत किंवा 3 सहहिस्सेदार आहेत आणि त्या तिघांना समान वाटणी करायची आहे. तुकडेबंदीची सीमा 20 गुंठे असल्यामुळे 10-10 गुंठ्याचे 3 तुकडे करता येणार नाहीत. पण आत्ता त्या सातबाऱ्यावर सहहिस्सेदार आणि सामायिक क्षेत्र असं दिसतंय. तेच वाटपपत्र जर करण्यात आलं तर प्रत्येक सहहिस्सेदाराचं किमान क्षेत्र तरी निश्चित होईल. म्हणजे 30 गुंठे जर 3 सहहिस्सेदारांमध्ये समान रीतीने वाटले गेले तर प्रत्येक सहहिस्सेदाराच्या नावासमोर 10 गुंठे 10 गुंठे 10 गुंठे असं क्षेत्र तरी नक्की येईल. आणि एकदा का क्षेत्र निश्चित झालं किंवा त्यांचा आपसात झगडा होण्याचा किंवा आपसात भांडण होण्याची शक्यता ही जवळपास शून्य होईल. कारण वाटपानंतर पुढे प्रत्येकाची जी वंशावळ वाढेल त्याला पूर्वजांनी केलेलं वाटप एक तर मान्य तरी करावं लागेल किंवा त्या वाटपाला आव्हान तरी द्यायला लागेल. आणि पूर्वजांनी केलेल्या वाटपाला आव्हान देऊन त्याच्यात यश येण्याच्या शक्यतेचा विचार केला तर ती शक्यता अतिशय कमी आहे. म्हणूनच अशा परिस्थितीत पूर्वजांनी केलेलं वाटप मान्य होण्याची शक्यता ही जास्त असते. आता नव्याने आपण या सगळ्याचा विचार करताना सातबारे स्वतंत्र करणं हा जर तुमच्या वाटपाचा मुख्य उद्देश असेल तर आधी सध्याच्या तुकडेबंदीच्या कायद्यामध्ये ते शक्य आहे का हा विचार करा. आणि ते जर अशक्य आहे अशा निष्कर्षापर्यंत आपण आलात तर स्वतंत्र तुकडे नाही तर किमान स्वतंत्र क्षेत्र तरी अभिलेखावर म्हणजे रेकॉर्डवर येईल, ते आपल्याला चालणार आहे का याचा विचार करा. आणि या दोन्हीपैकी तुमच्याकडे जो पर्याय उपलब्ध असेल तो पर्याय तुम्ही निवडू शकता.
बरं, हे तुकडेबंदीच्या सीमेच्या आतमधल्या क्षेत्रांकरताच लागू आहे. ज्यांची क्षेत्र किंवा ज्यांचे सातबारे फार मोठ्या आकाराचे आहेत आणि तुकडे केल्यानंतर सुद्धा तुकडेबंदीच्या सीमेपेक्षा कितीतरी जास्त आहेत, त्यांना याचा विचार करायची अजिबात आवश्यकता नाही. असलेला तुकडा किंवा झालेला तुकडा, होणारा तुकडा तुकडेबंदीचा भंग करत असेल तरच आपल्याला याचा विचार करायचा आहे. जर आपलं क्षेत्र खूप मोठं आहे, तुकडे केल्यानंतर सुद्धा ते तुकडेबंदीच्या सीमेच्या बरंच वरती राहणार असेल तर तुम्हाला असा विचार करायची गरज नाही. तुम्ही बिनधास्त वाटपपत्र, त्यायोगे मोजणी आणि त्यायोगे स्वतंत्र ७/१२ अवश्य करून घेऊ शकता. मात्र वाटपपत्राचा मुख्य उद्देश ७/१२ स्वतंत्र करून घेणं हा असेल तर तो आपल्याला शक्य आहे किंवा नाही याचा विचार वाटपपत्राची मेहनत आणि खर्च करण्याआधी झाला पाहिजे. कारण जर नंतर असं कळलं की अरे आपण वाटपपत्र तर केलं पण हक्क आणि हिस्से आणि सातबारे तर काही वेगळे होत नाहीत, तर मग एखाद वेळ तुम्हाला त्याचा त्रास किंवा वैताग होऊ शकेल. म्हणून कोणतीही गोष्ट करण्याआधी आपलं इप्सित, आपलं ध्येय साध्य होऊ शकतं का याबाबत तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार जे असतील त्यांच्याकडनं मार्गदर्शन घ्या आणि त्याप्रमाणे पुढचे निर्णय आणि वाटचाल सुखरूपपणे आणि बिनधोकपणे करा. धन्यवाद.